करंजी येथे अशोक काळे यांनी गेल्या 2-4 वर्षांपासून जगदंबा स्टील अँड फर्निचर आणि पशुखाद्य विक्रीचा व्यवसाय सुरू करून या व्यवसायामध्ये ग्राहकांना चांगली सेवा दिली. ग्राहकांचा विश्वास संपादन केला, क्वालिटी आणि दर्जाला महत्त्व दिले. त्यामुळेच त्यांच्या व्यवसायामध्ये मोठी भरभराटी झाली. पूर्वीच्या छोट्या दुकानाचे आता मोठ्या दुकानात रूपांतर झाले असून त्यांच्या जगदंबा स्टील अँड फर्निचरच्या दुकानामुळे करंजी गावच्या वैभवात भर पडली आहे, असे राष्ट्रीय संत बद्रीनाथ महाराज तनपुरे यांनी सांगितले. करंजी येथे नगर पाथर्डी रोडवर श्रीरामगडाच्या पायथ्याशी अशोकराव काळे यांनी स्वमालकीची जागा घेऊन अतिशय भव्य दिव्य असे स्टील फर्निचर पशुखाद्य विक्रीचे दुकान नवीन जागेत थाटले असून या दुकानाचा उद्घाटन शुभारंभ तनपुरे महाराज यांच्या हस्ते झाला. शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी पशुखाद्य विक्री तर लग्न समारंभासाठी संसार उपयोगी सर्व प्रकारचे भांडे, फर्निचर असे प्रकार त्यांनी वस्तू स्वरूपात त्या ठिकाणी उपलब्ध करून ठेवले आहेत. करंजी गावातील मोठे वस्तू भांडार आणि मोठे पशुखाद्य दुकान म्हणून अशोकराव काळे यांच्या दुकानाची ओळख निर्माण झाली आहे. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी सौ सत्यभामा अक्का तनपुरे, महादेव महाराज वाढेकर, करंजी गावचे सरपंच रफिक शेख, दगडवाडीचे सरपंच सुभाष शिंदे, उपसरपंच सुनील अकोलकर, ग्रामपंचायत सदस्य गणेश अकोलकर, अभयकुमार गुगळे, माजी चेअरमन अशोक अकोलकर, बंडू शिंदे, इंजिनियर राजेंद्र पाचे, सुरेश नाना साखरे, ॲडव्होकेट संदीप अकोलकर, भागवत शिंदे, बापूसाहेब शिंदे, मुरलीधर पावशे, माजी सरपंच राजेंद्र क्षेत्रे, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब क्षेत्रे, बबन अकोलकर, बबन देवकर, नामदेव नरवडे, मिनीनाथ शिंदे, भैया शिंदे, संतोष वामन, बंडू अकोलकर यांच्यासह दगडवाडी आणि करंजी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांचा अशोक काळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर श्रीराम देवस्थान, श्रीराम गडासह उत्तरेश्वर देवस्थान, मस्जिद, चर्चसाठी अशोकराव काळे यांच्या वतीने आर्थिक मदत करून आपल्या व्यवसायाची सर्व धर्म समभावाने एक चांगली सुरुवात केली.
त्या जय जयकाराने अयोध्येचे प्रभू रामचंद्र त्यांचा जय जयकार आपण केला की आज खऱ्या अर्थाने अयोध्येमध्ये विराजमान झाले आणि अयोध्या ज्या भारतभूमीवर आहे त्याचाच एक भाग हा पाथर्डी तालुका की आदिनाथापासून नाथ संप्रदायाला आचरणशील भूमिकेला आणि त्याचंच करंजी हे गाव.
तिथेही प्रभू रामचंद्राची सेवा घडलेली आहे. शाळेच्या पटांगणामध्ये तनपुरे बाबाने ज्यावेळेस शर्ट पुढं केला, परमपूज्य वैकुंठवासी रामभाऊ शहाराम त्यावेळेस सर्वाला सामावून घेत होते. त्या चरित्राकडे नुसता रामभाऊचा धाकच नव्हता, तर नैतिकतेचं त्यांचं स्वतःचं आचरण होतं. आणि ही शिकवण काही जरी मान्य केलं नाही, कॉम्रेड असोत, समाजवादी असोत, समाजवादी पक्षाने विरोध बाबांच्या यज्ञाला केला आणि ढालीसारखा उपयोग तनपुरे बाबाने या ब्राह्मण समाजाचा, मग ते अनाजी पंतासारखे असोत नाही तर आणखी कोणी असो, म्हणून वडिलांची सेवा बापूदेव म्हणायचे सर्व या परिसरामध्ये, तर ते देखील या करंजीच्या हा संचय गोळा करण्यामध्ये, म्हणून आज कोण सरपंच आहे?
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.